बुद्धगया बिहार येथील महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात द्या. भंते खेमधम्मो महाथेरो. दिग्रस येथे विविध मागण्यासाठी भंते खेमधम्मो महाथेरो मुळावा व भंते नागघोष पुणे यांच्या मार्गदर्शनात गुरुवार दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी येथील तहसील कार्यालयासमोर तालुक्यातील तमाम बौद्ध बांधव व उपासकांनी एक दिवसीय भव्य धरणे आंदोलन करून नायब तहसीलदार संदीप सोनकुसरे यांच्यामार्फत देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू व यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना देण्यात आले निवेदन. बुद्धगया महाबोधी बुद्धविहार मुक्तीसाठी संपूर्ण देशामध्ये एल्गार पुकारला असून संपूर्ण देशातील जिल्हा कचेरी व तहसील कार्यालयावर बौद्ध भिक्खू संघ, बौद्ध उपासक उपासिका करीत आहेत एक दिवसीय धरणे आंदोलन. बुद्धगया बिहार हे जागतिक बौद्धांच्या पवित्र श्रद्धास्थानापैकी एक असून याच ठिकाणी पिंपळाच्या झाडाखाली भगवान गौतम बुद्ध यांना दिव्य ज्ञान प्राप्त झाले व त्यानंतर संपूर्ण जगामध्ये येथूनच बौद्ध धर्माचा प्रचार व प्रसार झाला आणि याच ठिकाणी महाबोधी महाविहार बांधण्यात आले आहे. तेच बौद्ध विहार B T M C Act nineteen forty nine, Buddhagaya Temple Management Committee Act एकोणीसशे एकोणपन्नासद्वारे या बौद्ध विहारांचे संपूर्ण व्यवस्थापन, देखरेख ब्राह्मणांच्या ताब्यात देण्यात आले असून ब्राह्मणाद्वारे हे महाविहार चालविण्यात येत असून या ठिकाणी ते बौद्ध धर्माच्या विसंगत कर्मकांड रोज करतात. तसेच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बावीस प्रतिज्ञेच्या विरोधात दररोज उघडपणे काम सुरू आहे. जगभरातील बौद्ध अनुयायी या पवित्र स्थळाला भेटी देतात तेव्हा धम्मदान रूपाने प्रचंड दान देतात. जे दान ब्राह्मणांच्या हातामध्ये जाते, त्यामुळे जागतिक बौद्धांच्या श्रद्धा, आस्था व भावना दुखावल्या जातात. बी टी एम सी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नासनुसार हे महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या ताब्यात देण्यात आले असून भारतीय संविधानाप्रमाणे इतर धर्माचे मंदिर, मस्जिद, चर्च व गुरुद्वारा प्रत्येक धर्माकडे देण्यात आले असून प्रत्येक धर्माचा धार्मिक सांस्कृतिक वारसा जोपासत असताना बौद्ध धर्माचा सुद्धा वारसा व धार्मिक संस्कृती वारसा जोपास जोपासावा व भेदाभेद न करता तमाम बौद्धांचे श्रद्धास्थान असलेले बुद्धगया महाबोधी महाविहार अवैधरित्या ब्राह्मणाच्या ताब्यात आहे. हे महाविहार मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात द्यावा व बौद्ध धर्माचे धार्मिक व सांस्कृतिक वारसाचे जतन व हक्काचे संरक्षण करावे. तसेच बौद्ध धर्माच्या महंताच्या कोठीमध्ये महाबोधी महाविहारांचे प्रा प्राचीन अवशेष डांबून ठेवून ते नष्ट करण्याचे काम होत आहे. ते संपूर्ण अवशेष सरकारने ताब्यात देऊन त्यांचे जतन करावे. नंबर तीन, महाबोधी महाविहारांच्या परिसरातील अवैध अतिक्रमण काढण्यात यावे व विहारांची पवित्रता राखण्यासाठी दोनशे मीटरपर्यंत शांतता झोन बनवावा. या मागण्यासाठी गुरुवार दिनांक तेरा मार्च दोन हजार तेवीस रोजी दुपारी बारा ते पाच वाजेपर्यंत भंते खेमधम्मो महाथेरो व भंते नागघोष पुणे यांच्या मार्गदर्शनात दिग्रस तालुक्यातील तमाम बौद्ध बांधव व ब व भगिनी यांनी एक दिवसीय धरणे आंदोलन करून हे आंदोलन यशस्वीपणे पार पाडले. दिग्रस तालुक्यातील बौद्ध बांधव व भगिनी या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच यावेळी पत्रकार बांधवसुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनाची सांगता त्रिशरण, पंचशील व बुद्धवंदने करण्यात आली.